एमआयडीसी अंबडमधील सिमेन्स कंपनीतील एक वर्षापूर्वी चोरी झाली होती. मात्र या चोरीचा पोलिसांना छडा लागत नव्हता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक पाडेकर, सूर्यवंशी, समाधान चव्हाण, जाधव, कांदळकर, गेहे, कुऱ्हाडे, ढाकणे यांची टीम तयार करून तपास करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे यातील एका आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून तपास केला असता त्याच्या गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाला. यावेळी पोलीस कोठडी रिमांड न्यायालयाकडून मंजूर करून घेण्यात आली. या आरोपीकडे पोलीस कोठडी दरम्यान अधिक तपास केला असता त्याने तसंच त्याच्या इतर साथीदारांमार्फत गुन्हा केल्याची माहिती अंबड पोलिसांना दिली. यानंतर साथीदारांचा शोध घेऊन त्यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. आरोपींनी गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल भंगार दुकानदारांना विकल्याची माहितीही पोलिसांना दिली. यानंतर भंगार दुकानदाराला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेला बावीस लाख रुपये किमतीचे कॉपर, पाच लाख रुपये किमतीचा जेसीबी, सहा लाख रुपये किमतीची बोलेरो पिकअप, सहा लाख रुपये किमतीच्या दोन चारचाकी गाड्या, पंधरा हजार रुपये किमतीची बाईक, चार हजार रुपये किमतीचा कटर मशीन, सहा हजार रुपये किमतीचा व्हील बॅरी असा एकूण एकोणचाळीस लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक पाडेकर, पोलीस शिपाई सूर्यवंशी, समाधान चव्हाण, जाधव, कांदळकर, नेहे, कुऱ्हाडे, ढाकणे यांनी पार पाडली.
M I D C police station हद्दीमध्ये अ, सिमेन्स कंपनीमध्ये कॉपर चोरी गेल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. सदर कॉपर हे जवळजवळ तीन हजार किलोचे कॉपर चोरीला गेले होते. त्या अनुषंगाने आम्ही माहिती काढली, गुन्हा दाखल केला आणि माहिती मिळाल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्या कंपनीतलेच काही वर्कर, काही सिक्युरिटी गार्ड त्याच्यामध्ये सामील आहेत आणि त्यांनी अशा प्रकारची चोरी केल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि हा गुन्हा आम्ही उघड केलेला आहे आणि जवळजवळ आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये गेलेला नव्वद टक्के माल आम्ही रिकवर केलेला आहे. एकूण जी रिकव्हरी झालेली आहे ती जवळजवळ एकोणचाळीस लाखाची रिकव्हरी आमची ह्या ठिकाणी झालेली आहे. सदर कारवाई कशी झाली, त्यामध्ये कुठले कुठले आरोपी अटक केलेले आहेत याबाबतची सविस्तर माहिती जे टीम लीडर आहेत A P I P I Karande ते आपल्याला ह्या ठिकाणी देतील.
झोंटू मॅडम, मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांनी घरफोडीचे चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार स सिमेन्स कंपनी या ठिकाणी झालेल्या चोरीचा गुन्ह्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती.
पी एस आय पाडेकर यांच्याकडे त्या गुन्ह्याचा तपास होता. त्यांनी त्या गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण केले आणि आम्हाला मिळालेले गोपनीय माहिती या आधारे आम्ही कंपनीतील कामगार यांना या ताब्यात घेतलं आणि त्यानंतर हा पूर्णपणे गुन्हा उघडकीस झालेला आहे. प त्यामध्ये बावीस लाखाचे कॉपर आम्ही जप्त केलेले आहे. तसेच इतर साहित्य सतरा लाख पंचवीस हजाराचे असे एकूण एकोणचाळीस लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये एकूण पंधरा आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आतापर्यंत. अजून गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
हो, अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.